तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपली आज वाघ बारशा पार्टी. ही पहा मस्त. भाऊ पेटत का नाही तो?
पेटते.
पेटत आहे का? हम्म. कोंबडा कापला आ, भाई कोणी कापला?
हा, मी.
असा का भाई, चेतन भाईने डायरेक्ट कोंबडा बिमडा कापून मोकळा. हा घ्या भाऊ, इथून का कॅन्सल केला?
इथं ऊन लागतंय.
ऊन लागत आहे म्हणून कॅन्सल केला काय? बरं, मग आता दुसरा कुठं पार्टीचा?
इकडं.
तिकडं. बर, मग आता सगळा साहित्य तिकडे घेता का?
हा.
बर, आता हे कोंबडी बिंबडी तर आठ भुजून घ्या मस्त आणि मग तिकडे चला.
ओके.
काही दारू बिरूची काही सोय नाही?
नाही. आमच्यात नाही.
अरे दारू म्हणजे येड्यावर काय थंडा बिंडा आणायचा का नाही?
आणायचे.
हा
आणू ना.
थंडा आणायचा ना? बर, सांगा एक बार सगळं.
वाघ्याची बाहेर दूधभात काय रो, तांब्याला आसरा, दिवाळी दसरा, भाजीपाला इसरा, दोन वासरा.
नाही तांदूळ घेऊन आता कुठं असाल?
पाटील.
पण कुठं आणि काय आणसाल
तलावर. मटन.
अजून? माळकरी कोण कोण आहे?
कोणीच नाही.
सगळं खाणार का?
मालकरी ना आम्ही घेत.
बाकी मित्रमंडळी,
तिकडे गेली ना.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण होतं खाली केलं ता तेव्हा तिथं पोरा दिसत आहे, तिथं केलं तर प्लॅनिंग होता सगळे पोरांचा. पण मग तिथं ऊन असल्यामुळं ना पोशा सांगत का बा आपण इकडं करू. अपा सावले तर ह्या बारीक सारीक आहे ता उन्हातानाची कसं आहे, त्याच्यामुळं मग इकडं आलो जरा. आता इथं पा साफसफाई चालली आहे आणि त्याच्यात आपल्याकडं लाकडा नसल्यामुळं ना जुनी वांग्याची बुडा सापडवली आहे आपण. हे पा याच्याकडे याच्याकडेच तो पेटू आता. हे पाय, आणि ते तसं चाललाय त्यांचा कोंबडा भुजायचा काम. ए, तुम्हाला दाखवतो मी ते पा कोंबडा भुजत आहे ते पाय. आणि कोंबडी कापणार आलं, सगळं बनवणार, पाण्यावाली बाई आली आपली, आपा आचारी सुद्धा आला.
इकडे कोंबडीच्या डोकी घेऊन आलो.
हा कोंबड्याचा डोकी असा का?
मग?
हे बा इस्तो बिस्तो पेटून झाली मस्त. पोरांनी इथं साफसफाई करून टाकली. हे बाकीचं कामगारी आणि बाकीचं काय खाणार रा? हे पहा मित्र हो, हे चोद्यांना लिस्ता खाताच येतं, यांना काहीच करताय नाही. शेवटी हे पा मला बसायला लागला, आखा माखून टाकला. हे पा, हे खरीच का काय माखालू रे? सगळा उडलाय. आता यांना हे पाय पीस पीस सगळं करून देतोय. आणि ते तिकडे भाताला पाणी ठेवलंय ना.
हा.
हा,
आता रे हे पा मस्त पार्टीला जेवसा तय्या,
इकडे आपले
नाही तर नको येऊ.
नाही तर मग हे पा आता
ही आपली एवढी गँग आहे पार्टीला आल्यामुळे.
हम्म.
तो तिकडे फाट्या मोडतो.
फाट्या मोडणार बघ- बघू शकता तुम्ही कसं.
हा, आणि आपली आरोप आहे.
इकडे जगदीश भाई मटण तोडत आहे. खाणार आहे.
मित्रांनो बघा, फायनली आपण इथं सगळं टमाटे, कांदा, कोथिंबीर वगैरे सगळं कापून ठेवलं आहे. आणि हे पहा आठ चिकन आहे. हे पहा मस्त चिकन बिकन ठेवलं आहे इथं.
हे आठवण तर काय
आणि तिकडं भात शिजवला आहे, पण जरा कचा झाला आहे तो, आता अजून डबल शिजवायला लागला असा वाटत आहे इथं. आणि चिकनसाठी पातेलं बितेलं ठेवून तेल वगैरे टाकून ठेवलं आहे. तर आणणार रे ते कांदा टमाटा काय ते घेऊन या इकडं.
तेल सुचून राहील आता.
थांब, जास्त इस्तो पण नको करू, टाक त्याच्यात.
सगळं टाकू.
हा टाक. हा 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 बघा मित्रांनो, एकदम खतरनाक निमी माती गेलेली आहे वाटतं त्याच्यामध्ये.
माती नाही, कोथमीर कोथमीर.
हा
कोथमीर आहे. ह्या वाळे नाही, त्या वाळे कोथमीर आहे.
हे काळा काळा काय असं आहे का? बघा मित्रांनो, हे पहा,
लागल तर इकडे या आमच्या जवळ.
पहा ए ते हे आण रे. हा ते खलबत्त्यातला याच्यात घेत टाकीच्यात. इथं आपण कांदा लसूण सगळं टमाटे वगैरे सगळं टाकलंय. तर आता आपण टाकतोय त्याच्यात पेस्ट टाक टाक अद्रक पेस्ट टाकली दोन. बस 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 रे, जास्त नको टाकू. अद्रक पेस्ट वगैरे झाली सगळे मस्त. ए इस्तो करून घे रे, घे चेतन भाऊ हलवून मस्त. चाल
इकडे ठेव हे इकडे ठेवा ना.
एकदम मसाले वगैरे सगळं टाकून एकदम झणझणीत करून टाकलं आहे एकदम. आता याच्यात जरा आपण चिकन वगैरे सोडू. ए हळद दे रे इथं, असं असं धर, असं धर इथं सोडू नको, हिलवू नको मोबाईल, सगळं धर दे इकडं. आता हे आपली आली थोडीशी हळदी बघा. हा धर ठेव. हे हळद टाकून झाली, आता आपण चिकन टाकूया. आहा खतरनाक.
इकडे दाखव ना, तिकडे दाखव ना.
हा आला का छान आहे, छान आहे म्हणाने.
खालून खाट ठेव, खाट खालून खाट ठेव.
मला त्याच वाटलाय खावा ठेवा.
पनीर जारपला बनवत आहे.
ए धर पण रे हातावर ओपनिंग तुझी.
हे सरका सरका ज्या देवाला
मित्रांनो बघू शकता आपण आता चिकन टाकलेलं आहे एकदम पेस्ट मध्ये पेस्ट. हाय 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 हाय
हे बघू ना, हा लेग पीस.
गुलाल तरी ठेवत होईल. नात करते का यावाच लागते हॉटेल भाग्यश्री.
आवाज लाग भाग्यश्री आहे.
दाखवावं लागतं.
पंढर
आपले दोन तीन इकडे
आहे.
नमक नमक कुठं आहे रे मित्रांनो?
माल दाव, फक्त तोंड दाखवतो.
नमक
मस्त चल मस्त, आम्ही आंघोळून आलोय.
अरे नमक
या इथं पाय देऊन मग का गेला.
द्या, नमक द्या.
त्यांना नमक नाही सापडत.
दाखव इकडे नमक.
मूर्ख माणूस.
ठीक आहे
पोरं खातील का नाही खात?
पण तिखट
हा पण तिखट डायरेक्ट.
ह्या नमक
आपला विषय
हॉटेल कोणता?
भाग्यश्री.
भाग्यश्री.
भाग्यश्री,
भाग्यश्री.
ह्या नमक
आपला विषय
चला रे भाई, गरम पाणी आणा, चला गरम पाणी द्या चला.
गरम पाणी टाकू नमक का बस.
हा बस बस,
हॉटेलवाले
हा पा स्प्राईट, त्याच्यात आता स्प्राईट
चला मित्रांनो गरम गरम पाणी द्या.
आम्ही आता स्प्राईट टाकतो त्याच्यात बघा.
वत जातो.
भाट्याला लवकर.
स्प्राईट बेकार.
बस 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 बस.
आमच्याकडे स्प्राईट मध्ये शिजवते.
यार आता धर खायचं.
चला इसो करा रे आता कर बंद. तर पोराव कसा झाला स्वयंपाक?
बेकार.
क्वालिटी ना?
हा नात करते का यावाच लागतंय.
हम्म.
हॉटेल भाग्यश्री.
पाय कसा अजून तर उरलाय. भात काय आहे, रस्सा काय आहे रे, सगळा पोराव खा. मस्त.
काय विषय जेवायचा आहे का?
टेस्ट कशी आहे?
एकच नंबर.
एकच नंबर.
जायचंय का भाऊ?
तर बघू शकता मित्रांनो, पूर्ण आपली पार्टी इथं झालेली आहे. पोरांनी सगळं चिकन भात वगैरे सगळं काय खाल्लेलं आहे. एवढा रस्सा राहिला बाकी. बाकी सगळे पोरं तिकडे जेवायला गेलेत, ते बघा. ते पाय जेवून आंघोळी बिंगोळी करायला सगळे गेलेत मस्त. आणि आमचे छोटे सरकार हे पहा लेग पीस घेऊन बसलेत मस्त पैकी. तर चला आता तिकडे पोरं आंघोळ करायला गेलेत, तिकडे जाऊ, आंघोळी बिंगोळी करू मस्त. सगळ्यांची जेवणा झाली का? अ पोरं हो,
झाली झाली
सगळ्यांची जेवणा झाली का?
झाली रे.
इकडे इकडे उलटी कमान खाऊन दे, मला उलटी कमान खाऊन दे.
म्हणतो भात अन अजून रस्सा उरलाय तो कोण खाईल?
खाव खाव.
आम्ही खाणार आहोत.
डबल
डब्बल डब्बल.
उलटी कमान जगे हाव.
मग आता
ए
मग आता उद्याचा प्लॅनिंग काय?
उद्या डबल पार्टी.
आणतो भात.
वन्स मोर अंडू भात, अंडू भात रे, अंडू भात नाही, अंडू भात.
अंड भात अंड भात अंड भात.
उलटी कमानी.
हा चला.
इकडे.
तर मित्रांनो इकडं ऐका, फायनली आपला ब्लॉग इथं संपतोय. तर काय करायला हो सगळ्या फ्रेंडला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आपल्या ब्लॉगचं नाव
उका रायडर.
उकाळ्या रायडर.